बघा, दोनचा घात एक छेद दोन गुणिला दोनचा घात एक छेद दोन बराबर दोनचा घात, घाताच्या ठिकाणी एम टी बॉक्स दर्शवला आणि प्रश्नचिन्ह म्हणजे सोडवा. विस्तार सूत्रे प्रकरणाशी संबंधित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू दे, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हे याच्यासाठी सांगतो की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात, धांदल घाई होते, दगदग होते. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. माऊलीच्या कृपेनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राब राबतात, लक्ष द्या. त्यामुळे माझे थोडेसे कष्ट दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी अहोरात्र तयार आहोत. गोरगरीब लेकरांना निर्धारित वेळेमध्ये पर्याप्त यश मिळावं ही माऊलीची अनुग्रहाची मला लक्ष द्या. त्यामुळे मी हे राबतो, कष्टतो. जे प्रश्न नाही सापडत ते विचारा आणि माझी थोडीशी दगदग वाचवा ही दयापूर्ण अंतःकरणानं आदेश वजा विनंती. हा प्रश्न विस्तार सूत्रे प्रकरणाशी संबंधित इयत्ता आठवी विस्तार सूत्रे प्रकरण. या प्रकरणामध्ये आम्ही एक सूत्र अभ्यासलं, जसं की एचा घात यम गुणिला एचा घात एन, तेव्हा या प्रस्तुत सूत्राचा विस्तार एचा घात यम अधिक एन. याचा अर्थ या घाताघातामध्ये बेरीज होते, हे आम्ही अभ्यासलो. इथं मूळ सारखं आहे ए, इथं सुद्धा मूळ सारखा आहे दोन. या झालेल्या विस्ताराप्रमाणे प्रस्तुत गणिताची मांडणी करा. बघा, दोनचा घात एक छेद दोन अधिक एक छेद दोन, समोर दोनचा घात रिकामा डब्बा आहे. सर इथं काय करायचं? इथं यक्स मांडायचं, लक्ष द्या. आता इथं दोनचा घात एक छेद दोन, एक छेद दोन याचा अर्थ दोन छेद चार, समोर दोनचा घात यक्स, दोन छेद चार म्हणजे काय, तर हा भाग एक न जातो, हे दोनचा घात यक्स. आता हे दोन पद परस्परांना भागीला इथं दोन दोन कटतात, लक्ष द्या. मग एक बराबर उरलं काय? यक्स. प्रश्नामध्ये एखाद्या वेळेस तुम्हाला यक्स ची किंमत काय असा प्रश्न असेल, अर्धवट प्रश्न पाठवत जाऊ नका, तर त्याचं उत्तर एक. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ माऊलीच्या कृपेनं वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. लक्ष द्या, हा ग्रुप कशासाठी सर? तर गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही लेकरांनो. काही गोष्टी ध्यानात घ्या. ग्रुपमध्ये दररोज अभ्यासले गेलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पार नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय, म्हणून हे कळकळीचं सांगणं. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निःशुल्क आहे असं म्हणलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारले संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके. जय.